धनंजय मुंडेंविरोधात सुरेश धस पुन्हा आक्रमक. कृषी विभागात तेलबिया उत्पादकता वाढीसाठीच्या निर्णयाची माहिती मागितली. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात भाजप आमदार सुरेश धस आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्यात आरोप प्रत्यारोप अद्यापही सुरूच आहे. दरम्यान सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांची भेट घेतली होती, त्यामुळे दोघात वाद मिटला असल्याचं बोललं जात असतानाच दुसरीकडे धस यांनी पुन्हा आक्रमक पवित्रा घेतलाय. या संदर्भात आमदार सुरेश धस यांनी कृषी विभागाला एक पत्र पाठवून तेलबियांच्या उत्पादकता वाढीसंदर्भात धनंजय मुंडे यांच्या कार्यकाळात घेण्यात आलेल्या निर्णयांची माहिती मागितली. यात कापूस, सोयाबीन तेल बियांची उत्पादकता वाढवण्यासाठीच्या पत्रव्यवहाराची माहिती देखील मागवण्यात आली. एकीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरणात आमदार सुरेश धस हे धनंजय मुंडे यांच्यावर आरोप करत असताना या दोन्ही नेत्यांमध्ये भेट घडवण्यात आली. त्यासाठी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी पुढाकार घेतला. त्यानंतर आमदार सुरेश धस यांनी या प्रकरणातून माघार घेतली असल्याचा आरोप त्यांच्यावर केला गेला. मात्र या आरोपाला सुरेश धस यांनी देखील उत्तर दिलं. इतकंच नाही तर धनंजय मुंडे मंत्री असताना कृषी विभागातील भ्रष्टाचाराच्या संदर्भात देखील ते चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळतात. यातच आता आमदार सुरेश धस यांनी मागितलेल्या माहितीतून काय समोर येईल याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं. कृषी विभागाच्या सचिवांना पाठवलं पत्र. धनंजय मुंडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात कृषी मंत्री होते. त्यांच्या कृषी मंत्रिपदाच्या कार्यकाळात त्यांनी घेतलेल्या निर्णयाची माहिती द्या असं पत्र सुरेश धस यांनी कृषी विभागाच्या सचिवांना पाठवलंय. या पत्रात त्यांनी अधिकाऱ्यांनी कोट्यवधींचा भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप देखील केला. या माध्यमातून सुरेश धस पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांच्या प्रकरणात चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. सुरेश धस यांच्या पत्रामुळे आता धनंजय मुंडे यांच्या अडचणी आणखी वाढतात का हे पाहावं लागेल. टीकेची झोड उठल्यानंतर बाजू मांडली. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण लावून धरणारे भाजप आमदार सुरेश धस यांनी या प्रकरणी चौफेर टीका सहन करणाऱ्या मंत्री धनंजय मुंडे यांची भेट घेतल्यामुळे एकच खळबळ माजली. या भेटीवर विरोधकांकडून टीकेची झोड उठल्यानंतर सुरेश धस यांनी आपली बाजू मांडली होती. जोपर्यंत संतोष देशमुखांच्या आरोपींना फाशी होणार नाही तोपर्यंत मी ठाम राहणार असल्याचं सुरेश धस म्हणाले. या प्रकरणात मी शेवटपर्यंत लढा देणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. कोणीतरी अतिशय व्यवस्थितपणे यामध्ये षडयंत्र रचलंय, ज्यांनी षडयंत्र रचलं त्यांचा मी बंदोबस्त करणार असा इशारा धस यांनी दिला होता.